शर्यत ही मैत्रीपूर्ण होणार आहे याची नोंद घ्या.
ती ती चालली का नाही ना? ती नाही ना? पानशेलवाल्यांची गाडी बोला, आंबोटवाले आपली गाडी जाऊ द्या. आंबोटवाले सरपंच सुनील मस्ते आंबोट आपली गाडी जाऊ द्या. पानशेलवाल्यांची गाडी पायथ्यावर गेले बघा,
हा सुरज अनिल गुरव वैजनाने आठ काढून घेतलेले बघा. कुठल्या पण साईडून खेळायला तयार आहेत. बिनजोड बिनजोड सुरज अनिल गुरव वैजनाथ साईड कुठले पण चालेल. दोन बादले अकरा हजार रक्कम आहे. यांना लवकरात लवकर जोड द्या. तुम्ही द्या ना. राजू ड्रायव्हर राजू घारे सागवी यांच्यावरून समीर ड्रायव्हरला पाचशे बसेल त्यांच्याकडून घेऊन जायचे आपण. तुम्हीच द्या ना त्यांना.
तुम्हीच द्या ते गाडी आली हो पाहिजे. सुंदर शर्यत चालली आहे.
गाडी आली पाहिजे रे बघा. जॉयनर पळतोय, जॉयनर सोबत नंद्या कशा पळतोय बघा.
हा आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
हातातल्या शर्तीत राजेश्वरांचा ठाकरे वावेकरांचा जॉयनर पळाला आणि त्याच्या जोडीला पळला नारायण शेठ डामशेकरांचा नंद्या, बिंदोरच्या गुलालच्या मानकरी.
परत पाठीमागे गाडी आली बघा. बच्चा गुरु लोणिवली पनवेल हे दुसऱ्या शर्यत मान कर. हे पा फेरेवाले मध्येच गाड्या फिरू नका, गाड्या बिंजोराच्या पा-, पायथ्यावर गेलेले आहेत.
बघा श्री बालदिगंबर प्रसन्न खडाव फक्त बलुरी साईड डावी दोन मधले अकरा हजार रक्कम आहे. दहा मिनिटात जोड झाला तर काढून घेतील. या दहा मिनिटात जर त्यांना जोड झाला नाही.
बच्चा गुरु लोणिवली पनवेल दुसऱ्या गुलालचा मानकरी आणि त्यांच्यावर कॉमेडी शंभर रुपयाला आभार आहे, धन्यवाद. चला सोडणार पंच लवकर गाड्या सोडा. ज्यांच्या गाड्या झाल्या ते टोकन पावते यांना बक्षीस घेऊन जा.
आणि खुश पुन्हा एकदा आमच्याला बिंदोर नव्हता. सुरत आणि शेठ गुरव वैजनाथ फक्त बलदूर सर कुठले पण होते त्यांना या ठिकाणी डाव्या साईडून जोर झाले, त्यांना या ठिकाणून डाव्या साईडून जोर झाले आणि गावठी प्रसन्न भरवल इंदोरचे प्रेक्षक शहरामध्ये जमले बघा पुन्हा एकदा. त्यांना या ठिकाणी डाव्या साईडून जोर झाले आणि गावठी प्रसन्न भरवल.
सूरज अनिल गुरव.